मूर्तिजापूरात शेतकऱ्यांचे एकदिवसीय अन्नत्याग आंदोलन. शेतकरी पुत्र अक्षय राऊत यांनी पुकारले आंदोलन. अन्नत्याग आंदोलनाला प्रचंड प्रतिसाद. विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांचे आंदोलन. विविध पक्षांच्या कार्यकर्त्यांचा आंदोलनामध्ये सहभाग. पंजाब येथील खनौरी बॉर्डरवर हमीभावाच्या कायद्याच्या मागणीसाठी जवळपास एक वर्षापासून शेतकरी आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी शेतकरी जागर मंचाचे संयोजक शेतकरी पुत्र अक्षय भाऊराव राऊत यांनी शुक्रवारी मूर्तिजापूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात एक दिवसीय अन्नत्याग आंदोलन केले. या आंदोलनाला तालुक्यातील विविध पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला व शेतकऱ्यांनी मोठा प्रतिसाद दिला. हमीभाव कायदा हा शेतकऱ्यांच्या भविष्यासाठी महत्त्वाचा असून पंजाब आणि हरियाणातील शेतकऱ्यांनी या मागणीसाठी मोठे आंदोलन छेडले आहे. अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी देखील एकत्र येऊन सरकारकडे आपल्या मागण्यांसाठी दबाव निर्माण करावा. पंजाबमधील खनौरी बॉर्डरवर मागील वर्षभरापासून आंदोलन सुरू आहे. तर शेतकरी नेते जगजीत सिंह डल्लेवाल यांनी तब्बल दोन महिने आमरण उपोषण केले. या संघर्षाला पाठिंबा देण्यासाठी व शासनाचे लक्ष वेधण्यासाठी मूर्तिजापूर येथे एक दिवसीय अन्नत्याग आंदोलन करण्यात आले. Satya Ladhanews प्रतिनिधी श्याम वाळस्कर.
आम्ही सर्व शेतकऱ्याची पोरं, आमच्या बापाचा शेतमालाचा हमीभाव कायदा झाला पाहिजे, यासाठी संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे. एकरी चाळीस हजार रुपये खरीप आणि एकरी चाळीस हजार रुपये रब्बी असं कर्ज भेटावं. बारा महिन्याच्या परतफेडीचा काळ असावा, आमची लादू नये आणि एक अशा मागण्या घेऊन आम्ही इथं आज आंदोलन बसले. तर या त्याग आहे. भारतातल्या प्रत्येक व्यक्तीचा आणि जगात सुद्धा आमचं अन्न जाते. शंभर टक्के लोकांचं पोट भरण्याचं काम माझा बाप करतो. हा पासष्ट टक्के आहे, पण पासष्ट टक्के असणाऱ्या माझ्या शेतकरी बापाला अर्थसंकल्पात फक्त तीन टक्के जागा दिल्या गेलेली आहे. आमच्या बापानं याच सहा जिल्ह्यांनी इंग्रजांना कर्जात ठेवलं होतं. सोळाशे बत्तीस कोटी रुपयाचं कर्ज हे आम्ही इंग्रजांवरती ठेवलं होतं. आज माझा बाप कर्जबाजारी झालेला आहे. सरकारला आम्हाला सांगायचं आहे की हमी भावाचा कायदा करा, माझ्या बापाची कर्जमाफी करा आणि माझ्या बापाला योग आम्ही विकत घेऊ. आज आम्ही हे आंदोलन करतोय. आमच्या हातात चरखा आहे. कच्चा माल मातीच्या भावे पक्का होताची चौपटीने घ्यावे, मग कसे सुखी होतील ग्रामजीवन. आणि म्हणून आम्ही सगळी लोक, शिवसैनिक सुद्धा आणि शेतकरी सुद्धा आणि इतरही पक्षाची मंडळी इथं येऊन या आंदोलनामध्ये सहभाग देत आहे. माझं एकच मत, आमच्या शेतकरी समाजाला सन्मानपूर्वक प्रतिष्ठेचा न्याय द्या.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.